रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे प्रेम येतं कुठून. दैवयोगाने सुरुवात होते, सहवासाने फुलत राहते, जीवनभर पूर्णी उरते, आनंद सुख समाधान देते, असे उपजते ते मातृप्रेम. सुरुवात होते आकर्षणाने, सहवासाने जे वाढत राहते, नंतर आकर्षण विरून जाते, जे कर्तव्य भावनेत बदलते, असे बहरते ते पतिपत्नी प्रेम. आकर्षणाने सुरुवात होते, वासनेत जे बरबटून जाते, वासनापुरी होता जे संपते, ते असते शुद्ध वासनेचे तांडव, त्यास संबोधितात बाजारी प्रेम. हळूहळू जे उमलत राहते, सुगंध ज्याचा पसरत जातो, कर्तव्य भावना जिथे असते, देण्या घेण्याचा पदर नसतो, असे आसते ते सात्विक प्रेम. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते आपण सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.